नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून आज आपण बघणार आहोत बघा महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील सोयाबीन बाजारभाव. यामध्ये लातूर असेल, उदगीर असेल, अमरावती असेल, त्याचबरोबर अकोला असेल, वाशिम असेल, या सर्व महत्त्वाच्या ठिकाणच्या, नागपूर असेल, हिंगोली असेल, परभणी असेल, बीड असेल, उस्मानाबाद असेल, या सर्व ठिकाणच्या महत्त्वाच्या मार्केटमधील सोयाबीन बाजारभावाचे लेटेस्ट अपडेट. चॅनलला जर नवीन असाल, दररोजच्या दररोज व्हिडिओ बघण्यासाठी चॅनल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. आजच्या मितीला सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे 4500. तर हा कोणत्या मार्केटमध्ये मिळाला आहे? तर Mehkar मार्केटमध्ये हा 4500 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मिळाला आहे. आणि इतर सर्व मार्केटचा आढावा आपण थोडक्यात जाणून घेऊया. पहिल्यांदा सुरुवातीला बघूया महाराष्ट्रातील महत्त्वाचे काही मार्केट्स. त्याच्यामध्ये पहिलं मार्केट जे आहे अमरावती, 6050 क्विंटल आवक आलेली आहे. सरासरी दर अमरावती मार्केटमध्ये 4100 ते 4400 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव आहे. सरासरी दर 41 ते 44 रुपये आहे. परंतु येत्या काही दिवसामध्ये अमरावतीमध्ये बाजारभाव वाढण्याची शक्यता आहे, कारण बाजारभाव लवकरच वाढणार आहे. अहमदपूर 3710 ते 4410 रुपये प्रति क्विंटल. एकूण आवक आलेली आहे 1050. इथे 4500च्या पार काल परवा बाजारभाव होते. जालना 1296 क्विंटल आवक आले आहे. 4000 ते 4400 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव जालना या शहरामध्ये आहे. एकूण बाजारभाव जर बघितले जालनामध्ये 40 ते 44 रुपये बाजारभाव स्थिर असल्याचं पाहायला मिळतं. त्यानंतर पुढील मार्केट मलकापूर 600 क्विंटल आवक आले आहे. 4000 ते 4400 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मलकापूर या शहरामध्ये आहे. सरासरी दर मलकापूरमध्ये 40 ते 44 रुपये असल्याचं पाहायला मिळतं. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमध्ये मलकापूरचा समावेश होतो. हिंगोली 600 क्विंटल आवक आले आहे. 3900 ते 4400 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव हिंगोली या शहरामध्ये आपल्याला पाहायला मिळतं. त्यानंतर पुढील मार्केट बघूया मेहकर. आज महाराष्ट्रात सर्वाधिक बाजारभाव मेहकर मार्केटमध्ये मिळाला आहे. 700 क्विंटल आवक आली आहे. 3700 ते 4500 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मेहकर या शहरामध्ये आहे. सरासरी दर मेहकरमध्ये 45, 43, 42 रुपये आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेचा आढावा घेऊया. मनवत 4400, देऊळगाव राजा 4200, अहमदपूर 4400, मुखेड 4400, उमरेड 4300, सिंदखेड राजा 4100, घाटंजी 4300, उमरेड 400, मुरुम 4300, मुखेड 4400, अहमदपूर 400, मनवत 4200, सिंदखेड राजा 4100, घाटंजी 4300, उमरेड 4000, जिंतूर 4300, पिंपळगाव बसवंत 4400, गंगाखेड 4100, राहता 4300, तुळजापूर 4300, सोलापूर 4300, अमरावती 4200, नागपूर 4200, हिंगोली 4400, अंबड 4200, मेहकर 4400, जालना 4300, अकोला 4300. अशा पद्धतीने महाराष्ट्रात आजच्या मितीला सोयाबीन बाजारभाव होता. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील कापूस, सोयाबीन, तूर, हरभरा, मका यांचे लेटेस्ट अपडेट रेट बघण्यासाठी किसान मित्र चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. अधिक माहितीसाठी आपला बेल आयकॉन दाबून प्रेस करा. धन्यवाद मित्रांनो.